प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सई आता मुक्ताईचा मेकअप करत असते. तेव्हा ती मुक्तासाठी कानातले हिअरिंग घेऊन येते आणि म्हणते, मुक्ताई हे बघ बरं कसे दिसतील साडीवरती. तेव्हा मुक्ता कानाला लावून बघते. तेव्हा ती म्हणते, नाही ना, हे नाही छान वाटते ना. मग सई तिच्याकडे बघत हसत असते. तेव्हा मुक्ताई बोलते, काय रे सई बाळा, का बघताय असं माझं बाळ? तेव्हा सई म्हणते, मी जेव्हा मोठी होणार ना तेव्हा मी पण तुझ्यासारखाच मेकअप करेल बरं का. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, पण माझं सईबाळ माझ्यापेक्षा सुंदर दिसेल बरं का. मग लगेच ती म्हणते, पण आता काय करणार, तुझ्या साडीवर मॅचिंग इयरिंग्स मिळतच नाही. मी एक काम करते, मी माधवी आजीकडून घेऊन येऊ का? मी पटकन पळत जाते आणि माधवी आजीकडून घेऊन येते. तेव्हा लगेच आता सई माधवी आजूकडे कानातले आणायला गेलेली असते. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, माधवी आजू. तर इथे माधवी पसारा आवराआवर करत असते. तेवढ्यात सई धावतच येते आणि म्हणते, आजू आजू कुठे? तेव्हा लगेच माधवी बोलते, अरे माझी शंकरपाळी आली. सई म्हणते, असं काय शंकरपाळी? तेव्हा माधवी म्हणते, तुझी आजी नाही म्हणत का इंद्रा आजी, माझी मासोली, माझी सोनपापडी? तेव्हा मीही म्हणते. तेव्हा माधवी म्हणते, पण आज राणी सरकारने कसं काय येणं केलं? तेव्हा लगेच सई म्हणते, मुक्ताईसाठी ना हिअरिंग्स हवेत, ते मोठमोठे कानातले नव्हते घातले का मी बाहेर फिरायला गेलतो तेव्हा? माधवी म्हणते, पण मला नाही माहिती बाबा कुठले ते. सई म्हणते, थांब मी दाखवते आजू, चल पटकन. मग आता लगेच आजूच्या घरून सई मुक्ताईसाठी मस्त कानातले घेऊन आलेली असते. तेव्हा मुक्ता म्हणते, अरे वा, कोणी शोधले हे? तेव्हा सई बाळ म्हणतं, मीच शोधले. तेवढ्यात सागर येतो आणि त्या दोघींना असं आवरताना बघून सागर मुक्ताकडे रागाने बघत असतो आणि म्हणतो, मला ना कपडे बदलायला सुद्धा बाथरूमला जावं लागते. तेव्हा लगेच सई बोलते, पप्पा थांबा, बाथरूममध्ये जाऊ नका, मला वॉशरूमला जायचंय. तेव्हा सागर म्हणतो, काय नशीब आहे, माझ्याच घरात ना कपडे बदलायला मला जागा नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, कपडे बदलून नाही चालणार नुसतं, माणसाला स्वतःहून चेंज व्हावं लागेल आणि सर्व काही बदलावं लागेल. तेव्हा लगेच मुक्ता हसते आणि म्हणते, करा करा, टॉस करा, कुठे कपडे चेंज करायचे याचं टॉस करा. तेव्हा लगेच मुक्ता उठून बाहेर निघते आणि म्हणते, झालंय माझं, तुम्हाला चेंज करायचं असलं तर करून घ्या. तेव्हा सागर म्हणतो, काय घ्या चेंज करून, घ्या चेंज करून, परमिशन सोडते की काय माझ्यावरती? असे म्हणून आता मुक्ता बाहेर निघून गेलेली असते. त्यानंतर इथे मुक्ता हॉलमध्ये असते. तेवढं सई येते आणि म्हणते, मुक्ताई हे घे फूल, तुझ्या केसात खूप छान दिसेल ना फूल. पण मुक्ता म्हणते, पण माझ्याकडे ना पिनच नाही आहे. ती म्हणते, थांब मी आजीकडून घेऊन येते. तेवढ्या स्वाती तिथे येते आणि मुक्ताला एवढं सुंदर नटलेलं बघून स्वाती लगेच शिट्टी वाजवते. मुक्ता डचकते. स्वाती म्हणते, अगं बाई काय सुंदर दिसते तू आयटम, खूप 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 छान दिसते, भाईनी नटवलं की काय तुला? अरे वा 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 वा, अन भाई कुठे? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, सागर रूममध्ये कपडे चेंज करतोय, मी बाहेर थांबले इथे. तेव्हा स्वाती म्हणते, अगं हे काय आहे, म्हणजे ते हॉटेल ते सगळं व्हायला गेलं ना, अवघडच आहे. तेवढ्यात कोमल येते म्हणते, ओ my God, केवढी छान दिसतेस वहिनी तू, आपण ना एक सेल्फी काढूया, चला पटकन पटकन स्माईल करा बरं. मग लगेच स्वाती बोलते, हो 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 चल फोटो काढ मस्त. मग आता तिघीही जणी मिळून फोटो काढतात. म्हणते मस्त एन्जॉय करा बरं का पार्टीला. तेव्हा स्वाती बोलते, हो ना, नाहीतर आमचं काय, आमचा नवरा बसलाय दुबईला जाऊन आणि हिच्याबरोबर पिक्चरला जावं लागतंय. तेव्हा लगेच कोमल म्हणते, मग नाही नको येऊ माझ्याबरोबर. स्वाती म्हणते, ए जाऊ दे ना, चुकून बोलले. ती आता मुक्ताला म्हणते, ए पार्टी झाल्यानंतर मस्त मजा करा, फिरा. आम्ही ना रात्री जायचो ना तर सकाळीच यायचो, दूधवाला आधी यायचा आणि मग आम्ही यायचो, तुला सांगू का, फक्त मजा करत राहायचो. ए पण तू परफ्यूम नाही मारला, पर्स नाही घेतली. कोमल जा बरं, मी दुबईवरून परफ्यूम आणला होता आणि ती पर्स आणलेली आहे ना ती घेऊन ये. मुक्ता म्हणते, नाही नको कशाला. तेव्हा लगेच स्वाती म्हणते, नाही नाही घेऊन जावंच लागेल, असं कसं जमेल. तेवढ्यात आता लगेच सई इंद्राकडून पिन घेऊन आलेली असते. इंद्रा बोलते, अगं ए पिन कशाला पाहिजे तुला, कुणाला टोचायची? तेव्हा सई म्हणते मुक्ताईला. इंद्रा लगेच म्हणते, अरे बापरे एवढी भारी दिसते, थांब थांब थांब, माझ्या 10 तोळ्याचा हार आणते सोन्याचा, खूप छान दिसेल तुला. तेव्हा मुक्ता म्हणते काय? कोमल म्हणते, अगं आई कशाला, नको मम्मी नको, हार नको, बघ ना किती छान दिसते ती, डोक्यात गुलाब छान दिसेल. तेव्हा इंद्रा बोलते, आपण ना हिचा आंबाडा घालू. स्वाती म्हणते, नाही नाही वेणी घालून फुल छान दिसेल. तेव्हा आता सई म्हणते, थांबा बरं सर्वजणी थांबा, मी फुल कसं लावायचं ते सांगणार आहे. मुक्ताला तर मात्र काही सुचतच नसतं, कारण तिचा मेकअप आता सर्वजणी करायला लागलेले असतात. तेव्हा लगेच सागर तिथे येतो आणि या सगळ्यांकडे बघत असतो. इंद्रा म्हणते, सागर तिच्या केसात गुलाब माळ ना, तिकडूनच काय बघतोय, चल ये पटकन. तेव्हा स्वाती बोलते, हो भाई येणार आहे भाई ये ना. मुक्ता आता सागरकडे बघत असते. तेव्हा लगेच सई म्हणते, पप्पा घाल ना मुक्ताईच्या केसात गुलाब, ये ना पटकन. आता लगेच सईची स्माईल बघून सागर तिच्याकडे बघून हसतो आणि लगेच मुक्ताच्या डोक्यात फुल माळायला पुढे येतो. स्वाती बोलते, जा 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 भाई मस्त फुल माळ बर का. तेव्हा आता लगेच सई म्हणते, हो हो पप्पा चल पटकन. आता लगेच मुक्तासमोर येऊन सागर तिच्या हातातून गुलाबाचं फुल मागत असतो. तेव्हा लगेच मुक्ता त्याला डोळ्याने खुणवते. तेव्हा सागर आता लगेच मुक्ताच्या हातातून फुल हिसकावून घेतो आणि मुक्ताच्या हाताला काटे टोचले जातात. मुक्ता म्हणते, काय माणूस आहे हा. सर्वजण आता त्या दोघांकडे बघत असतात. तेव्हा आता सागर मुक्ताच्या डोक्यात फुल माळायला जातो, पण मात्र त्या फुलाला खूप मोठी काडी असते, ती काढतच नाही. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, थांबा. मग आता मुक्ता त्या फुलाची काडी काढून देते सागरकडे आणि आता पुन्हा सागर केसात फुल लावायला जातो. तेव्हा इंद्रा म्हणते, अरे थांबा थांबा थांबा, पिन लागेल ना फुल लावायला, तसं थोडी लावता येईल. मग आता लगेच इंद्रा सागरकडे पिन देते. तेव्हा सागरला ती पिन लावताच येत नाही. मग लगेच मुक्ता त्या गुलाबाच्या फुलाला पिन लावून देते. मग आता सागर मुक्ताच्या डोक्यात ते फूल लावतो. तेव्हा सई जोरजोरात टाळ्या वाजवते. सर्वजण खूपच त्या दोघांकडे बघून हसत असतात. तर कोमल त्या दोघांचे फोटो काढून घेत असते. तेव्हा इंद्रा सागरला बोलते, अरे सागऱ्या जरा हस की. मग आता फुल लावून झाल्यानंतर सागर म्हणतो, चला चला खूप उशीर होतोय बरं का आपल्याला, चला पटकन बाहेर. तेव्हा लगेच मुक्ता इंद्राला बोलते, काकू आम्ही निघतो. तेव्हा इंद्रा म्हणते, नाही हा, काकू म्हणायचं नाही, मी तुला किती वेळा सांगितलंय. तेव्हा मुक्ता म्हणते, बरं ठीक आहे मम्मी आम्ही येतो बरं का. तेव्हा आता स्वाती म्हणते, हो हो जा, मस्त एन्जॉय करा बरं का. मग आता इथे मुक्ता आणि सागर दोघेही बाहेर आलेले असतात. तेव्हा सागर फोन करून ड्रायव्हरला गाडी काढायला सांगतो. मग मुक्ता म्हणत असते, हॅलो हॅलो एक मिनिट, आपण कुठे चाललोय नेमकं, कशाला चाललोय, कुणाच्या पार्टीला चाललोय? तेव्हा सागर म्हणतो, माझ्या कॉलेजचा मित्र होता, त्याच्या लग्नाचा बड्डे, त्याच्या आधी एक महिना आधीच माझं लग्न झालं होतं. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का? तेव्हा सागर म्हणतो, 12 वर्ष लोकांची लग्न कशी टिकतात ना तेच मला कळत नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, लग्न टिकवण्यासाठी एकच कारण हवं असतं. आणि सागर म्हणतो, लग्न मोडण्यासाठीही एकच कारण हवं असतं. तेव्हा मुक्ता म्हणते, या 12 वर्ष मुरलेल्या कपलला भेटायला मला आवडेल बरं का, तिथे माझ्या कोणी ओळखीचं नाही आहे. तेव्हा सागर म्हणतो, हो का? मग मुक्ता म्हणते, पण मी या पार्टीसाठी कशी दिसते मला सांगाल का प्लीज? तेव्हा सागर बोलतो, सांगू का, या फुलांची साडी आणि डोक्यावर फूल लावलेलं असा ना बुके दिसताय तुम्ही फुलांचा एकदम. तेव्हा मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुम्हाला जर ही फुलाची साडी आवडली नसेल ना मी चेंज करून येते बरं का. तेव्हा लगेच सागर म्हणतो, नाही नाही नको, ते डोक्यावरचं फूल काढा, बाकी बाद झालं. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही हा, मी नाही काढणार, तुम्ही ते फूल लावताना सईच्या चेहऱ्यावरती किती आनंद आला होता बघितला ना, सईच्या आनंदासाठी मी ते फूल काढणार नाही, तुम्हाला जर माझी लाज वाटत असेल तर मी नाही येणार. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे ठीक आहे चला, बुके घेण्याची गरज नाही. तर इथे आता पार्टीत आल्यानंतर लगेच सागर म्हणतो, ह्या कुठे जागे पार्टी ठेवली, चला इथून कोणी बघायच्या आधी चला. तेवढ्यात लगेच निखिल बाहेर येतो आणि म्हणतो, अरे सागर बब्बर शेर, मी बोलावलं आणि तू आला, बघितलं ना, म्हटलंच होतं तू येणार आहे. तेव्हा सागर म्हणतो, हे बघ मला ना ऑफिसचं खरंच खूप काम आहे, मला जावं लागेल. तेव्हा निखिल म्हणतो, नाही नाही हा, आता ना मी तुझा फोन ना असा ना दारूमध्ये बुडवणार आहे, म्हणजे तुला कुणाचा फोनच येणार नाही, चल आतमध्ये, आतमध्ये सर्व मित्र आहेत, चल बरं. तेव्हा आता लगेच निखिल सागरला ओढत आतमध्ये घेऊन जातो. तर इथे मुक्ता एकटीच बाहेर थांबते. मुक्ता म्हणते, काय माणूस आहे, आपल्याबरोबर कोणीतरी आलं हे पण याच्या लक्षात नाही ठेवता येत का, का मुद्दाम करतोय हा असं, इथे तर एक तर माझ्या कोणी ओळखीचं पण नाही आहे. तर लगेच आता इथे आतमध्ये मित्रांची सगळ्यांची ओळख होते. तेव्हा लगेच ते सागरला बोलतात, अरे बिझनेसमॅन आजकाल कुठे असतो तू, पार्टीला येत नाही काहीच नाही. तेव्हा सागर म्हणतो, गाईज, थोडा कामात बिझी असतो, सॉरी हा. तेव्हा लगेच ते मित्र म्हणतात, थोडा नाही जरा जास्तच. तेव्हा निखिल म्हणतो, हो पण तो आज माझ्यासाठी आलाय बरं का स्पेशली. तेव्हा आता इथे बाहेर मुक्ता म्हणत असते, मी इथे कोणालाही ओळखत नाही, काय करू, इथेच थांबू का जाऊ घरी निघून, मला ना काही कळतच नाही. पण असं घरी गेल्यानंतर सईला राग येईल. तर इथे हर्षवर्धन आणि सावनीही आलेले असतात. तेवढ्यात मुक्ताला सईचा कॉल येतो. तेव्हा मुक्ता म्हणते, हॅलो सई बाळा, काय झालं, कशाला फोन केला? तेव्हा सई म्हणते, आजी आजोबा बाहेर गेलेत, लकी काका अजून घरी आला नाही आणि कोमल आत्तू आणि स्वाती आत्तू पिक्चर बघायला गेल्या ना, मग मला इथे खूप बोर झालंय. तेव्हा मुक्ता म्हणते, अगं पण बोका आहे ना तुझ्या सोबतीला. तेव्हा सई बाळ म्हणतो, अगं पण बोका बोर झालाय बहुतेक ना, त्याला झोप आली, पण आता काय करू मी? तेव्हा मुक्ताई म्हणते, तू एक काम कर, मी कशी तुला झोप आल्यानंतर गोष्ट सांगते तशी तू पण गोष्ट सांग. तेव्हा सई लगेच म्हणते, हो मुक्ताई, तू मला ते अर्जुनाची गोष्ट सांगते ना तीच मी सांगते. तरी ते आता फोन बंद झाल्यानंतर सागरचं लगेच लक्ष जातं. तरी ते आता सावनी आणि हर्षवर्धन आलेले असतात. तर हर्षवर्धनने सागरला भडकवण्यासाठी खूप मोठा प्लॅन केलेला असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे हर्षवर्धन सागरला म्हणत असतो,
सईच्या वेळेस जेव्हा प्रेग्नेंट होती ना तेव्हा काय झालं ना तुला माहितीच नव्हतं. तेव्हा सागर लगेच त्याची कॉलर पकडतो आणि जवळ ओढतो आणि म्हणतो, काय झालं लवकर सांगा, काय झालं होतं? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, तुझा गैरसमज झाला होता, तुला वाटत होतं सई ही तुझं बाळ आहे, परंतु तसं नाही आहे, सई ही माझी मुलगी आहे. आता हे ऐकल्यानंतर लगेच सागरला खूपच राग येतो. तो हर्षवर्धनची कॉलर वळून त्याला मारायला लागतो.
आता मुक्ता या सगळ्यातून सागरला कशी बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.